मराठा समाजाच्या आरक्षणासाठी लढणारे मनोज जरांगे पाटील यांचं दिंडोरी तालुक्यातील तळेगाव येथे जंगी स्वागत झालंय. बागलाण तालुक्यातील साल्हेर किल्ल्यावरील सरदार सूर्याजीराव काकडे यांच्या समाधीला अभिवादन करण्यासाठी जात असताना त्यांचं भव्य स्वागत झालंय. जेसीबीच्या सहाय्याने पुष्पवृष्टी करून स्वागत सोहळा संपन्न झाल्यानंतर छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. मनोज जरांगे पाटील यांच्यामुळे मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागत असल्याने उपस्थित ग्रामस्थांनी मनोज जरांगे पाटील यांचे आभार व्यक्त केले.
पालखेड ग्रामपंचायतच्या वतीने मी मनोज जरांगे पाटलांचे सहर्ष स्वागत करतो. जो मराठा समाजाला न्याय मिळवून दिला आहे, या न्यायाबद्दल त्यांचं स्वागत आज दिंडोरी तालुक्यामध्ये होतं आहे. तळेगाव ठिकठिकाणी त्यांचं जल्लोषात स्वागत करण्यात येतं आहे. मनोज जरांगे पाटलांनी आज एक वेगळं स्थान आपल्याला निर्माण करून दिल्याबद्दल त्यांचे आभार. धन्यवाद.
संदीप केंदळे, अकराळे सरपंच. आज अ, तळेगावमध्ये मोठ्या जल्लोषात जरांगे पाटील यांचं स्वागत होतं आहे. तसेच अ, दिंडोरी तालुक्याच्या तालुक्यातही मोठ्या प्रमाणात जल्लोषात स्वागत होत आहे. सर्व मराठा समाज एक झालेला आहे आणि जो न्याय दिला त्याच्यामुळे अ, जरांगे पाटलांचं ज- जल्लोषात स्वागत होतं आहे. धन्यवाद.
मी दिंडोरी तालुकाच्या वतीने, सगळं मराठा समाजाच्या वतीने माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांचं आपल्या तळेगाव नगरीमध्ये सहर्ष स्वागत व अभिनंदन करतो. कारण त्यांनी आपल्या मराठा समाजाला चांगल्या प्रकारे न्याय देऊन सर्वांना हक्काचं असं ठिकाण बनवून दिलं. त्याबद्दल मी दिंडोरी वासीच्या वतीने, तळेगाव आणि वनारवाडी ग्रामस्थांच्या वतीने मनोजजी पाटील जरांगे यांचं मनपूर्वक अभिनंदन आणि स्वागत करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी तळेगाव दिंडोरी तळेगाव दिंडोरी या नगरीमध्ये आज सकल मराठा समाजाच्या वतीने आदरणीय जरांगे पाटलांचं येत्या थोड्या वेळामध्ये आगमन होऊ राहिलं. या ठिकाणी या कार्यक्रमाचं नियोजन करत असताना सर्व पंचक्रोशीतले ग्रामस्थ, विशेषतः सर्व तळेगाव मराठा समाज आणि इतर सर्व अठरा पगड जाती बरोबर घेऊन काम करत असताना आमचे सर्वांचे मार्गदर्शक पाटील साहेब यांच्या यांनी आज या ठिकाणी सर्वांना एकत्र करून जे काही मार्गदर्शन केले त्याच्या वतीने मी ग्रामस्थांच्या वतीने आणि कलस मराठा समाजाच्या वतीने सर्वांचा आभार मानतो आणि पंचक्रोशीतल्या सर्व ग्रामस्थांचा पण आभार मानतो. ते सर्व या ठिकाणी आज उपस्थित आहेत. पुढे बोलून धन्यवाद.
ढोल ताशांचा गजर, भव्य पुष्पहार, रांगोळ्या अशा पद्धतीने सकल मराठा समाजाने मनोज जरांगे पाटील यांचं जोरदार स्वागत केलंय. Star twenty four fast न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक.